दलिंदर आहे तेव्ह लागली त्याला दलिंद्री करायची तेव्हा काही म्हणल्याने मला काय फरक पडणार आहे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य फुटवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाचं सा। यांनी महाराष्ट्राच्या मागे साडीसाठी लावली आणि ती खरं इतकं दलिंदर आहे मी आमिष्य सांगतो तुम्हाला ती लयमोट हे घुरट बुजवत ती, ती म्हणजे कुठल्याही सरकारला सा प्युअर साडीसाठी अरे जेने आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी आरक्षण दिलं तर पवार साहेबांचा उपकार ठेवला इतकं घुरट आमचं तर वाटलं झालं हो आम्ही आमचं लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे यांनी छीट बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावर आरक्षणावर विष पेरलं जाते केली त्याचं काय राहिलेस संपलेल्यावर बोलू नये माणसान्यात संपलेल्यावर बोलू नये निवडून आल्यावर मग म्हणा मी पडन का पळडो का अरे तो आधी आता तुला सांगन मी मी भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्री यायला बोललोच नव्हतो पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता ती शब्द सुद्धा काढण्यासारखा का नाही म्हणला होता नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मीडियात इतकं घाण बोलला होता ते बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी पक्षनेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त याला काय म्हणत फडणवीस साहेब रुपये काय दे तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही अजिबात पडत नाही तू काय काय पडत नाही माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती पण तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या म्हणलं मी याच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवला आपली नाही हा तेच ते बायकूश आहे तिची मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागण ते मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही आम्ही त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत पण तू जर कसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू माहिती लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली त्यांनी सांगितलं लागण ते मायाजो जाहीर सांगतोय मीडिया समोर हे सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पण आपण गोळ्या मारित नसतो आपल्यात खेतायची हिंमत आहे समोर समौर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय आहे तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक मॅटर मॅटरमध्ये आपण पडत नाहीत कोणाच्या चाळीस लपडे असून येत्या पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाही तसे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून यायचा आता द्यायला तयार ये ना ते जोडतोय गाभाळी म्हणती ती आणि सगळं काय ती तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या अडून वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझागर दुसरा असताना कुणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे हो सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारूवाले आणि वाळवाले आणले लोक होते आणि ते दरेंदे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणत त्याला काय कळत घुरट दावण्याला घुरट सगळ्यातून याच त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कल दाड कळते ना आपल्याला सगळ्याला दाड असते त्याची पहिडी त्यामुळे त्याला काही डोकं चला ना त्याचं गुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते मला वाटलं मनाने बोलत कागद वाचून बोलत कागद वर काढित त्याचा खालीच राहिले ते बधीर करून टाकला सुचता काय बोलाव काय करावड जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणारे तुम्ही किती ताकद लावा किती पण कसा आर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकात कळाली तीच आमची उंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं की काय आहे काय लायकीच फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागेल आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नये जाणार कव्वाच नाही होऊन देणार हो कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार पाटील त्यांनी एक सभेमध्ये विजय वडेट्टीवार यांनी तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि विजय वडेट वडेट्टीवार यांना टोला लागवला तुम्ही तासा तासाला ता भूमिका बदलतायत कसा विश्वास ठेवता काही दिवसांपूर्वीच या जी आर एस विरोधात विजय वडेटीवार यांनी देखील मोर्चा काढलेला आणि त्यावेळेस झाला नाही त्यांनी मराठा समाजाला विश्व आरक्षण भेटलं पाहिजे असा मुद्दा मांडला हे बघा त्यावेळेची वडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबळ त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर ओदंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याचा लायकीचा यावल्याचा अलिबाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजूला जावं त्यांच्या शेजारी बसल्याला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा म्हणला होता रक्तान हाता भरलेला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू म्हणला होता का नाही मला तू काय हे घुरट बुजीब हे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेनं चाललो त्या घुरड भुजीबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तेव्हा मानला होता पाय पोडतो हात पोडतो थातो जुडून सांगतो आमचा ऐका घुरट भुजीबळा ते नाही दिसलं का पण तो का मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं त्या घोरडभजीबाला माहिती सगळ्यांनी सोडून दिलं त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बांधवा सध्या तरी कारण तिथं पंचाहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती याला आता खाली सध्या तरी धारा पण धनंजय मुंडेला एक माहित नाही शोकावाशी गेम करून जाईल याचा नियम नाही तू तु तुझं राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरचंच बघाव चांगलं काम करायचं काम बघावं त्याच्या नादी लागून कुटाना करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो आणखीन पुढे हाईच जाते दोन चार वर्षे कस तरी जातेना रडत पडत त्याच्यामुळे याच ऐकू नाही आणि आणखीनच सुधारायला चान्स आहे त्यांनी सुधराव हे असाच हरभड्या झाडा तू आणि आपटून देतो कारण त्याला माहीत झालंय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरंड भुजबळला आपण संपल्यात जमाय नेतृत्व धनगराकडं आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यात जमायची म्हणून हे आपला आता टाबर टुबरं गोळा करत आहे देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छेड भुजबळ असं म्हणाले की तो डीएनए कधी सारखे सांगता येत नाही म्हणजे धमकी वजाय की इशारा आहे हे बघा याच्याच मागे का ओबीसी जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना तिथं आमची घोंगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची ओबीसीचा नेताच नाही तो त्या घोंगडी बैठकीच्या